मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाला तिकीट तपासणीची लॉटरी लागली आहे. तब्बल 28 कोटींची कमाई आणि 4 लाखाहून जास्त फुकट्या प्रवाशांना पकडलं गेलंय. ही खळबळजनक कहाणी काय आहे, चला जाणून घेऊया आजच्या बातमीत. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. आज आपण बोलणार आहोत मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाच्या एका खास मोहिमेबद्दल, ज्याने बेशिस्त आणि फुकट्या प्रवाशांना चांगलंच वठणीवर आणलं आहे. एप्रिल 2024 ते मार्च 2025 या एका वर्षात रेल्वेने तिकीट तपासणीची विशेष मोहीम राबवली आणि तब्बल 28 कोटी 16 लाख रुपयांचा महसूल जमवला. रेल्वेच्या सूत्रांनी सांगितलं, हा आतापर्यंतचा सर्वात मोठा रेकॉर्ड आहे. तर हे सगळं कसं घडलं, चला थोडक्यात पाहूया. नागपूर विभागाने आपल्या मार्गावर धावणाऱ्या गाड्या आणि रेल्वे स्थानकांवर कडक तिकीट तपासणी सुरू केली. यातून त्यांनी 4,74,412 बेशिस्त प्रवाशांना पकडलं. या मोहिमेचा उद्देश काय होता? विना तिकीट प्रवास, जनरल तिकीट घेऊन एसीत बसणं आणि सामानाची बुकिंग न करणाऱ्यांना शोधून दंड ठोठावणं. आणि हे सगळं करताना रेल्वेच्या तिजोरीत 28 कोटींपेक्षा जास्त रुपये जमा झाले. 2,57,025 लोकांकडे तिकीटच नव्हतं. त्यांच्याकडून 10 कोटी 28 लाखांचं भाडं आणि 6 कोटी 88 लाखांचा दंड वसूल झाला. काही प्रवासी विना तिकीट एसीत प्रवास करत होते. 2,12,698 प्रवाशांनी जनरल तिकिटावर AC कोचमध्ये मस्ती करत होते. त्यांच्याकडून 5.5 कोटींचं भाडं आणि 5 कोटींचा दंड घेतला गेला. 4,681 प्रवाशांनी सामानाची बुकिंगच केली नव्हती. त्यांच्याकडून 1,60,000चं भाडं आणि 4,74,000चा दंड वसूल केला. रेल्वे प्रशासनाने सांगितलं, प्रवास करायचा असेल तर तिकीट घ्या, ज्या श्रेणीचे तिकीट आहे तिथेच बसा आणि सामान असेल तर त्याची बुकिंग करा, नाहीतर जास्त दंड आणि भाडं भरावं लागेल. ही मोहीम इतकी यशस्वी झाली की रेल्वे आता इतर विभागातही असंच काहीतरी करायचा विचार करत आहे. तुम्हाला कशी वाटली? फुकट्या प्रवाशांचा दंड ठोठावणं योग्य आहे का, की रेल्वेने तिकीट दर कमी करावेत? तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.